नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर पाऊस पडतोय, वातावरण थंडगार आहे आणि अशातच मिरचीची गरमागरम खरपूस अशी भजी खायला मिळाली तर कुणाला नको वाटेल. तर चला आपण ही भजी कशी करायची ते बघूया. तर सुरुवातीला मी इथं पेलाभर बेसन घेतलं. साधं डाळीचं पीठ आहे हे, डाळ दळून आणलेलं. यामध्ये कुठलंही पीठ आपण घालणार नाही, जसं की तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर असं काही वापरणार नाही, किंवा या भजीला आपण सोडा सुद्धा घालणार नाही. फक्त लागेल तसं पाणी घालत हे पीठ व्यवस्थित सरसरीत करून घ्यायचं. याला आपण फेटून मात्र भरपूर घेणार आहोत. फेटून घेतल्यामुळे हे पीठ चांगलं हलकं फुलकं होतं आणि भजी आपली चांगली जाळीदार होतात पण कुरकुरीत होतात. तर एक 5 मिनिट तरी हे पीठ आपल्याला फक्त पाणी घालत फेटून घ्यायचंय. तर हातानेच फेटायचं. तर पाणी किती घालायचं, तर हे पीठ आपल्याला सरसरीत करायचे, खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको. मिरचीवर व्यवस्थित लेअर ह्याचा आला पाहिजे. तर मिरचीवरचं कोटिंग खूप जास्त जाड झालेलं सुद्धा ती भजी चांगली नाही लागत, मऊ पडतात. तर त्यामुळं आपण थोडंसं सैलसरच पीठ हे तयार करून घेणार आहोत. पण हे पीठ जास्त सैल सुद्धा नको, मिरचीला कोटिंग मात्र चांगलं बसलं पाहिजे. खूप पातळ लेअर बसलं तर मग ती पण चांगली नाही लागणार. तर हे पीठ भिजत ठेवूया आणि इथं मिरच्या घेऊया. मिरच्या गावरान पद्धतीच्या आहेत, बऱ्यापैकी तिखट आहेत. तुम्हाला तिखट मिरच्या आवडत नसतील तर तुम्ही थोड्याशा कमी तिखटवाल्या मिरच्या सुद्धा घेऊ शकता. तर या ठिकाणी या मिरचीला असा कट द्यायचा, वरच्या एकाच भागाला कट द्यायचे, पूर्ण मिरची दोन्ही भाग याचे कट करायचे नाहीयेत. तर हे बघा अशा पद्धतीनं, आणि यातले बिया काढून घेतल्या. ही मिरची जास्त तिखट आहे ना म्हणून याच्या बिया काढल्या. तर तुम्हाला तिखट भजी जर आवडत असतील तर याच्या बिया राहू दिल्या तरी चालतील, किंवा मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखटवाली जास्त तिखटवाली वापरू शकता. तर सगळ्या मिरचीचे अशा पद्धतीनं सगळं हे काढून घेतले बिया. तर आता यामध्ये भरण्यासाठी मात्र एक छानसा मसाला आपण तयार करणार आहोत, जेणेकरून त्या मसाल्यामुळं आपल्या भज्यांची चव छान लागणार आहे. तर खूप काही नाही, अगदी घरात असलेलं साहित्यच आहे. तर अर्धा चमचा मीठ घेतलं, अर्धा चमचा जिऱ्याची पूड घालूया याच्यामध्ये आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची, किंवा मग इथं धने पावडर सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. परंतु मी फक्त आमचूर पावडर, मीठ आणि थोडीशी जिऱ्याची पूड घातली आहे. याला मिक्स करायचं आणि या मिरचीमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत. ज्यामुळे काय होतं, मिरचीची भजी खाताना मिरची जेव्हा तोंडात येते तेव्हा तिथं ते आळणी लागत नाही, तर चवदार लागतं. पण यामध्ये खूप जास्त हा मसाला भरायचा नाही बरं का, हा मसाला खारट झालेला आहे मिठामुळे, तर अगदी चिमूटभर घालायचा म्हणजे हे चविष्ट लागतात. जास्त मसाला जर घातला गेला तर मात्र मग भजी खारट होतील बरं का. तर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या मिरच्यांमध्ये अगदी एक एक चिमूट आपण भरून पूर्ण याला तयार करून घेऊया. तर मिरचीमध्ये हा मसाला भरून झालेला आहे, सगळ्या मिरचीमध्ये मसाला भरला आहे आणि थोडासा मसाला सुद्धा बाकी उरलेला आहे.
तर आता काय करायचंय, आता हे पीठ आपलं चांगलं भिजलंय, यामध्ये थोडंसं म्हणजे चवीपुरतं मीठ घालायचं आणि ओवा मात्र या ठिकाणी थोडा जास्ती घातलाय, अर्धा चमच्यापेक्षा थोडासा जास्तीच ओवा या ठिकाणी घातलाय. ओवा घालताना कधीही हातावर असा चांगला चोळून घालायचा, ज्यामुळे याचा फ्लेवर छान येतो. तर या भजीमध्ये ओवा थोडासा जास्ती घातलेला छान लागतो. आता याला मिक्स करूया आणि यामध्ये आता थोडीशी चिमूटभर हळद घालायची आणि हिंग घालूया. बेसन आहे, पचनासाठी हिंग चांगला असतो, त्यामुळे अगदी चिमूटभर हिंगाची पूड या ठिकाणी घातली. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण सोडा यात घालणार नाही आहोत, तर मग भजी कुरकुरीत होण्यासाठी कडकडीत गरम 2 चमचे तेल या ठिकाणी घातलं. तर गरम तेलामुळे ही भजी चांगली कुरकुरीत होतात, सोड्याची अजिबात गरज पडणार नाही. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तेल तापत ठेवले, तर मध्यम गरम तेल होऊ द्यायचं. हे मिश्रण आता आपण एका पेल्यात काढूया. आता तुम्हाला वाटेल ह्या पेलामध्ये हे मिश्रण कशाला काढलं, तर नाही का आपली Mirchi असते ना, ती डीप करण्यासाठी अगदी सोपं जातं. त्यामुळं अशा उभ्या भांड्यात पेला असू द्या, असा म्हणजे फुलपात्र घेतले मी, तर तुम्ही ग्लास एखादा घेतला तरी चालेल किंवा एखादा उंचवाला कप असेल तर तो सुद्धा घ्यायचा आणि त्यामध्ये असं मिश्रण हे घालायचं. तर ही Mirchi घेतली, हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित फिरवून घ्यायची, व्यवस्थित बुडल्या गेलेली आहे आणि तेल इथं गरम झालेलं आहे. तर त्या तेलामध्ये या कढईमध्ये सहज बसतील एवढी भजी घालायची आणि खरपूस अशी आपण ही तळून घेणार आहोत. तर हे बघा तुम्ही बघू शकता पेल्यामधून खूप छान ही मिरच्या बुडवायला सोपं चाललंय मला तरी. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एखाद्या वेळेस करून बघा आणि या मिरचीवर कोटिंग बघा तुम्ही, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता मध्यम गरम तेल पाहिजे आणि मध्यमच गॅस ठेवायचा, जेणेकरून आतली Mirchi सुद्धा चांगली शिजल्या गेली पाहिजे आणि उलट पालट करून गोल्डन रंगावर ही भजी आपण तळून घेणार आहोत.
फक्त डाळीचं पीठ वापरूनच आपण ही
कुरकुरीत भजी तयार केलेली आहेत. अजिबात यामध्ये दुसरं कुठलंही पीठ घातलेलं नाहीये किंवा सोडा वापरलेला नाहीये. सोडा नाही वापरला त्यामुळं नाही का ही भजी तेल अजिबात धरत नाहीत. एकदम साधी पद्धत आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भजी आपण तयार केलेली आहेत. तर चवीला मात्र अप्रतिम झालेली आहेत. अशा पद्धतीने एकदा तुम्ही भजी करून बघा. आतला मसाला जो आपण घातलाय त्यामुळे सुद्धा याची चव अगदी अप्रतिम लागते. कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. खूप रंग याचा आपण बदलू दिलेला नाहीये, परंतु मध्यम गॅसवरती तळल्यामुळे ना ही भजी चांगली व्यवस्थित तळल्या गेलेली आहेत. तर खूप जास्त कडक तेल असेल तरी सुद्धा भजी पटकन वरच्या बाजूनं काळपट होतात. त्यामुळं मध्यम गरम तेलावर मीडियम गॅस ठेवूनच ही भजी आपल्याला पूर्णपणे तळून घ्यायची. आता दुसरी सुद्धा बॅच आपण तळून घेणार आहोत.
दुसरी बॅच तळताना तेलाचं टेम्परेचर बघायचं. खूप थंड झालं असेल तेल तरी सुद्धा भजी चांगलं बऱ्यापैकी तेल धरतात, त्यामुळं गरमच तेल असावं. तर हे बघा, शेवटच्या Mirchi पर्यंत हे व्यवस्थित आपल्याला बुडवता येते, म्हणजे शेवटची Mirchi सुद्धा या ग्लासमध्ये व्यवस्थित बुडवू शकतो. तर त्यामुळं असा उभा ग्लास घेऊन तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा तरी सुंदर भजी तयार करा.
मिरचीमध्ये
साधाच पण अगदी चविष्ट असा मसाला तयार करून आपण घातलाय, त्यामुळं वेगळ्या चवीची ही भजी लागतात. तर पाहुणे आले किंवा कधी पाऊस आला, कधी मूड बनला, आपल्याला ज्यावेळेस खावं वाटतं त्यावेळेस ही भजी एकदम सहज केल्या जातात. याला जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि घरात असलेल्या साहित्यातच हे चविष्ट भजी तयार होतात. तर वेगवेगळ्या चवींच्या भज्यांची रेसिपीज मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर ती बघायची असतील तर व्हिडिओला मात्र लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता ही भजी आपली सगळी तयार करून झालेली आहे. हे बघा, ह्याचा रंग तुम्ही बघू शकता. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. आत अगदी जाळी सुंदर आलेली आहे. यामध्ये सोडा नाही वापरला तरी सुद्धा ही चांगली कुरकुरीत जाळीदार भजी झालेली आहेत. हे बघा, अगदी सुंदर, हे बघा जाळीदार असे झालेली, आतली Mirchi सुद्धा छान तळल्या गेलेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा भजी तयार करा आणि कशी तुमची भजी झालेली आहे ते मात्र मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.